नमस्कार मित्रांनो, हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की हे नाटाची साठी तयार केलं होतं साळीचं रोप, तिथं आपण तिकडून घेऊन आता पुन्हा हे जे रान तयार केलेलं आहे इथं जे खेजील सकाळी फिरून आपण आता सर्व हे हे शेती सगळी भिजून ही एवढी मडी पूर्ण आपल्याला भिजून केजील करून पूर्ण रेडी झालेलं आहे. आता चालू आहे आपले हे नाट लावणे. तर हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे पाहिलं आपण हे जे साळीचं रोप आहे त्याला आपण नाट म्हणतो किंवा भाताची हे जे रोप आहे ते अशा पद्धतीनं बांधून आता पुन्हा या चिखलामध्ये आपण लावत आहे. तर इकडं पाहू शकता तुम्ही हे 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 अशा पद्धतीनं इथे खाली लावून हे आपण याची लागवड करत असतो. तर मित्रांनो, पूर्ण लागवड झाल्यानंतर पूर्ण एका एवढ्या शेताची एक शूटिंग करून नंतर आपण पुन्हा पुन्हा अपलोड करू. त्यानंतर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, आताच पाहिलं होतं आपण की नाटाचे जे लागवड आहे हे पूर्ण झाल्यानंतर हे पाहत आहोत आपण. अशा पद्धतीनं जे रोप आहे ते वेगवेगळं थोड्या अंतरावर, म्हणजे जे की रोप एकत्र जे उगवलं होतं त्या रोपाला वेगवेगळं करून थोड्या अंतरावर काही रोपे, थोड्या अंतरावर काही रोपे अशा पद्धतीनं आपण हे नाटाची लागवड केलेलं आहे. तर हे तुम्ही इथे पाहू शकता, सर्व एक काही रोपे एका ठिकाणी आहेत तर काही अंतरावर काही रोपे आहेत. तर ते अशा पद्धतीनं विशिष्ट पद्धतीने हे जे लावलेलं आहे ते लागवड आता अशा पद्धतीने पूर्ण झालेलं आहे. इथं जे आपली नाटाची किंवा साळी किंवा भाताची जी शेती इथं पूर्ण आता कंप्लीट झाली आहे लागवड. यानंतर आपल्याला ह्याला औषध आणि पाणी, सगळ्यात जास्त पाण्याचा वापर हे या साळीच्या भातालाच, म्हणजे भाताचं पीक जे आहे साळीच्या या पिकासाठीच लागत असते मित्रांनो. तर आता आपण यानंतर याला औषध आणि पाणी हे पूर्ण दिल्यानंतर याची कशी वाढ होईल त्या पद्धतीनं आपण पुन्हा व्हिडिओ बघत जाऊ, पुन्हा ते व्हिडिओ बनवून पुन्हा अपलोड करू. तर मित्रांनो, ही आज झालेलं आहे, ही एवढं जे रान आज लागवड झालेलं आहे ते, आणि ह्याच्या पलीकडचं जे आहे पूर्ण आणखी लावायचं आहे, सर्व याच्या पलीकडचं इकडं लावायचं आहे. हे त्याच्या यानंतर हे झाल्यानंतर आपण उद्या किंवा परवा औषध टाकते वेळी अशा पद्धतीनं सर्व व्हिडिओ करून त्याचा अपडेट घेत राहू. तोपर्यंत नमस्कार.